अहो राजे हो जिर राजे हो जी जी, अहो राजे हो जिर राजे हो जी जी. स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वदल्या राजगडात जी जी जी. अहो राजे हो जिर राजे हो जी जी, अहो राजे हो जिर राजे हो जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, हा, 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 प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिर राजे हो जी जी, अहो राजे हो जिर राजे हो जी जी. तानाजी मालुसरेला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजांना लढायला जायचं हे कदापि शक्य नाही. तानाजीनं मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे आमुचे रजी जी जी जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जी रहा जी जी, मारली घोड्याला जी रहा जी जी जी. कोंढाण्याचे उंच शिखर आहे, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. एवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातून घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चाल घोरपड बांधी दोरीला, यशवंती कुंकुवत तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागी हो तू स्वाभिमानाला. असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जी रहा जी जी, चढले कोंढाणा जी रहा जी जी, चढले कोंढाणा जी रहा जी जी जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान नावाचा एक राजपूत होता. ए उदयभान्या! कोण? तानाजी? हा, तुझा बाप तानाजी. अरे, तू इथे काय करतोय शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हट, दिल्लीला मुजरे करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. अरे, मी एक वेळ मोडेल पण वाकणार नाही. मोडेल पण वाकणार नाही म्हणजे काय हो गुरुजी? अरे, मराठी माणसाला ताठपणा ठेवायला दोनच माणसांनी शिकवलं. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघा चवताळला, पलटवार बघा त्यानं केला, तानाजीच्या तोडलं ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला, उदयभान जेरी सांडला. उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्तान वीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला पाहून 80 वर्षाचे शेलार मामा उदयभानावर धावून आले. मामानं मारलं उटाणाला, दात खाऊन गेले वाराला, रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दाताने फोडलं नरडीला. सप सप करती वाराला, सप सप करती वाराला, उभा चिरला उदय भान्याला, उदय भान्याला जिरहा जी जी, उदय भान्याला जिरहा जी जी, उदय भान्याला जिरहा जी जी जी.